स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी कोल्हापूर रोडवर असलेल्या साजणी गावाजवळून वसंतराव पाटील हे आपल्या गाडीतून येत असताना त्यांची गाडी अडवून त्यांच्या गळ्यातील 4.5 तोळ्याची चेन मारुती उर्फ शुभम निर्मळे राहणार टाकळीवाडी, सध्या राहणार कबनूर या तृतीयपंथीयानं जीवे ठार मारण्याची धमकी देत, बदनामी करण्याची धमकी देत गळ्यातील ती चेन चोरी केली. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. आज शुभम याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. हुपरी येथील वसंतराव पाटील यांचा सोन्या चांदीचा व्यवसाय आहे. काही कामानिमित्त ते बाहेरगावी गेले होते. परत येत असताना कोल्हापूर इचलकरंजी रोडवर रुईगावच्या हद्दीत ते आले असता त्यांची गाडी अडवून त्यांच्या गळ्यातील 3.5 लाख रुपयाची 4.5 तोळ्याची चेन मारुती उर्फ शुभम निर्मळे राहणार टाकळीवाडी, सध्या राहणार कबनूर या तृतीयपंथीयानं जबरदस्तीनं हिसकावून काढून घेतली आणि याची माहिती कोणाला दिलीस तर जीवे ठार मारण्याची धमकी दिली आणि तुझी बदनामी करीन अशीही धमकी दिली. वसंतराव पाटील यांनी थेट हातकणंगले पोलीस ठाणे गाठून शुभम निर्मळे याच्या विरोधात चोरीचा गुन्हा दाखल केला. आज हातकणंगले पोलिसांनी मारुती उर्फ शुभम निर्मळे याला ताब्यात घेऊन इचलकरंजी इथल्या न्यायालयात हजर केलं. न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. तृतीयपंथीयांनी नागरिकांकडे जर पैसे मागितले तर नागरिक खुशीनं देत असतात आणि आशीर्वाद घेत असतात. पण आज शुभम निर्मळे यानं गळ्यातील सोन्याची चेन हिसकावून लंपास केली आणि चोरी केली. त्यामुळं तृतीयपंथी समाजात त्याच्याविषयी तीव्र संतापाची लाट उमटली आहे. या प्रकरणामुळे तृतीयपंथी समाजाचं नाव शुभम यानं बदनाम केलंय असाही आरोप करण्यात आलाय. तृतीयपंथीयांनी असं काही केलं असा प्रकार आजपर्यंत जिल्ह्यामध्ये कधी घडला नव्हता. पण या घटनेमुळे तृतीयपंथी समाजाला मोठा धक्का बसलाय. या घटनेची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे. अधिक तपास पोलीस करतायत.